मी आदरणीय विजय आप्पा हे संभाव्य उमेदवार होते असं आम्हाला सांगत होते, सगळे सांगत होते. आम्ही त्यांचं काम करत होतो. 1.5 महिना मी प्रचार करत होतो, परंतु पक्षाने जर जबाबदारी टाकली तर मग मला ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी.
पण नेमकी असे काय राजकीय
आकलन शक्तीच्या पुढचा.
तुम्हाला
हा, निश्चितपणाने महाविकास आघाडीमध्ये घटक पक्ष जे आहेत, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, CPM असेल, त्या सर्व पक्षाचा सामूहिक सर्वे झाला. त्यामध्ये जे नाव आघाडी होतं त्या नावाची शिफारस बहुतेक लोकांनी त्या ठिकाणी केली आणि आज आदरणीय उद्धव साहेबांनी निश्चितपणाने त्याचं परीक्षण केलं, स्वतः पण खात्री केली. त्यानंतर राजाभाऊ वाजेंची उमेदवारी त्या ठिकाणी टिकली.
मात्र विजय करंजकर हे निवडणूक लढण्यावर ठाम आहे.
ही विजय करंजकर हा मित्रच आमचा. विजय करंजकर हा सैनिकच आहे. तो आदरणीय उद्धव साहेबांच्या विरोधात भूमिका घेऊ शकत नाही. आदरणीय उद्धव साहेबांच्या उमेदवाराच्या विरोधात तो उभा राहू शकत नाही. त्याला समजूत कळवून गैरसमज झाला असेल.
शरद पवार यांचा जो दौरा झाला मुंबईला, त्या दौऱ्यामधून वाजे साहेबांचं नाव पुढे आलं त्यांच्या मार्फत, असं काही झालं?
ते काही सांगता येणार, परंतु एक गोष्ट नक्की आहे की मग बरोबर यांनी सांगितल्याप्रमाणे उद्धव साहेब असतील, आदरणीय शरद पवार साहेब असतील किंवा बाळासाहेब थोरात जे आहेत, त्याच्यामध्ये यांचं नाव आघाडीवर आहे, त्यामुळे यांचा विचार व्हावा असं त्यांच्यामध्ये ठरल्यामुळे ते जाहीर झालं. किंवा नाशिकला आले तेव्हा एक शरद पवार साहेबांनी बरीच माहिती काढली, जे त्यांच्या लोकांशी बोलले आणि त्यांचे जे काही सोर्स असते त्या लोकांशी बोलले, आमच्या थोडं कानावर आलंच होतं. आणि त्याच्यामुळे मग त्यांनी पण साहेबांना सांगितलं असं असं. पण केवळ तेच कारण नाही, उद्धव साहेबांनी पण सर्वे केला.
तिथूनच पुढे नाव आलं आणि कोकाटेंचा आमदारकी त्यांना काढून देण्यासाठी उमेदवारी इकडे ढकलण्यात आली.
माझी कधीही कोकाटे साहेबांची बैठक झालेली नाही. कोणत्याही फोटो तुम्ही मला दाखवून द्या, कुठं फोटो आहे तो. माझी कधीच बैठक झाली
नाही. असं एकंदरीत चर्चा आहे की कोकाटेंचा मार्ग मोकळा करण्यासाठी तुम्हाला इकडे या उमेदवारी दिली, असं तरी काहीतरी शंका.
असं काही मार्ग मोकळा
आता मार्ग कुणाचा मोकळा होत
राजकारण
आपल्या बोलण्यातून एक जाणवलं, शरद पवार आल्यानंतर वाजेंचं नाव खास करून पुढे आलं. उमेदवार हा शिवसेनेने ठरवला की शरद पवारांच्या सांगण्यानुसार उमेदवार देण्यात आला?
तिघ घटक पक्ष.
उमेदवार हा आदरणीय उद्धव साहेबांनीच ठरवला. शिवसेनेचे निर्णय हे उद्धव साहेब घेतात आणि तो निर्णय त्यांनी घेतला. निर्णय घेतला ठीक आहे, एकमेकांची माहिती करून घेतला, पण निर्णय मात्र उद्धव साहेबांचा आहे.
आताच्या शक्ती प्रदर्शनाला देवळालीचे माजी आमदार योगेश घोलप उपस्थित होते. काय नेमकी
नाही नाही, काहीतरी उलट पालट करू नका, तशी परिस्थिती नाहीये. काय झालं, सकाळी ही घटना घडल्यानंतर किंवा वाचल्यानंतर किंवा आम्हाला कळाल्यानंतर अनेक त्यांनी लोकांना फोन केले. साहजिक इतकं वर्ष आपण एकत्र काम करतोय त्याच्याबरोबर, त्यामुळे अनेक कार्यकर्ते केवळ बापू घोलपच नाही, अनेक कार्यकर्ते तिथे गेलेले आहेत. आणि मी स्वतः सांगतो, विजय करंजकर देखील हाडामासाचा शिवसैनिक आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की उद्धव साहेबांची त्याची भेट झाली की तो राजाभाऊचं काम करायला सुरुवात
तीन वेळेस अन्याय सहन केला, आता अन्याय सहन होणार नाही असं स्पष्ट शब्दात त्यांनी.
सुरुवातीला पहिल्या दिवशी राग असतो, राग हळूहळू शांत होत असतो. त्या रागाच्या भरात बोलले असं मी नाही बोलले असं म्हणत नाही, परंतु मला त्याच्याबद्दल खात्री आहे, तो जुना शिवसैनिक आहे.
मात्र मात्र विजय करंजकर यांना संजय राऊत यांनी आपल्याच कार्यालयात जो कार्यक्रम झाला होता तर विजय करंजकर याला आपल्याला खासदार करायचं असं सांगितलं होतं. त्यानंतर मध्यंतरी जेव्हा एक्सप्रेस राऊत साहेब आले होते तेव्हा बोलले का अजून 3-4 कार्यकर्ते म्हणजे प्रचार उमेदवार जे आहेत ते फिरत आहेत.
10 दिवसापूर्वी 15 दिवसापूर्वी आणि त्यावेळेस आमचे 3 उमेदवार मतदारसंघामध्ये फिरतायत.
पण अशी काय चक्र फिरलीत
त्यावेळेस त्या दिवशी तुम्हाला 3-4 उमेदवार फिरतायत मतदारसंघामध्ये असं प्रेसमध्ये बोलले ते.
नाही, पण
त्यामुळे आता तो प्रश्नाला उत्तर देणं संयुक्तिक वाटत नाही.
2-4 दिवसापूर्वी मध्य नाशिक असो किंवा इतर जे मध्य विधानसभा मतदारसंघ असो त्या ठिकाणी विजय करंजकरांचा प्रचार आपले पदाधिकारी घेऊन घरोघरी जाऊन करत होते.
मी स्वतः होतो.
मात्र अचानक असं काय झालं का 2 दिवसातच शरद पवारांच्या सांगण्यावर हा निर्णय झालाय का?
फिरणं हा काय पार्ट नाही, अजिबात नाही. हा निर्णय हा उद्धव साहेबांनी घेतलेला आहे आणि विजय करंजकर बरोबर केवळ जुन्या नाशकात नाही, अख्ख्या जिल्ह्यात आम्ही फिरलेलो आहे. तो जिल्हा प्रमुख होता आणि एक इच्छुक उमेदवार म्हणून तो फिरतो, आम्ही सर्व फिरत होतो.
संघटनेची बातमी करत होतो.
राजा उद्या फिरतील त्यावेळेस तो आमच्यावर फिरणारच आहे.
करंजकरांची मनधरणी करणार का?
करणार. चला, जय महाराष्ट्र.
तुमच्या समोर सर्वात मोठा आता चॅलेंज कुठला आहे?